Jangan kita naik yang सर्व बांधव माझी विनंती असणार आहे सगळे जे उभा आहेत त्यांनी एकदा बसून घ्या कारण हा लढा आपल्या सर्वांचा लढा आहे देशमुख कुटुंबाचा एकट्याचा लढा आहे किंवा सूर्यवंशी यांचा एकटा लढा आहे तर हा लढा आता महाराष्ट्राचा लढा आहे आपण बघितलं गेले तीन महिने पद्धतीनं काम करते अक्षरशः इतका झाला की जे आरोपी आहेत त्यांचा आणि या नाही एक प्रकारे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला वेड्या प्रकार केला पण काल जेव्हा आका आकाश जेव्हा दिसला सुरेशामांच्या भाषेत हा आकाश स्वतःला साधू असल्यासारखा लावतो आणि म्हणतो मी या भागाचा उद्धार करताय जे नेते जे आहेत ते, ते राज्यामध्ये मोठमोठे प्रतिनिधित्व करतात आणि ही लोक गोर गरिबाच्या लेकरांना दिवसा त्यात काही घर नाही दर्शन करून घरी आला लगेच पोलिसांच्या ताब्यात सापडला माझी तर विनंती आहे त्याला उघड नागड महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात एक दिवस नंबर टाकून आज सोलापूरवर बदला उद्या लातूरला बदला परवा दिवशी संभाजीनगरला बदला परवा दिवशी नागपूरला घेऊन फडणवीस साहेबांना हात उडून विनंती आहे एकदा तुम्ही सारखं हातात घ्या आणि का हात पाय सुद्धा

सर्वसामान्य जनतेची फिरण्याची आणि काम करण्याची काय बात आहे आज मला सांगा गृहमंत्रालय महाराष्ट्राच्या जनतेनं तुम्हाला देवाजीच्या आशीर्वादाला भरपूर मत केलंय लोकांचं उपकार ठेवायची ही नामी संधी आहे महाराष्ट्रामध्ये गुंडाराज राज अजिबात चालू देऊ नका नाहीतर महाराष्ट्रात गुंडाराज चालू पंतप्रधान झाला असता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला असता परिस्थिती मुख्यमंत्री साहेब तुम्ही आणू नका रामकृष्ण हरी म्हणणारी लोक आपल्या महाराष्ट्राच्या चेहरे चरामध्ये तिथं कुठल्या बंदुकेन पिस्तुल्या का काटाड्यान काय लागलाय बिहार बिहार करायला का मला तर चंप आठवण यायला लागली कुणाकडे ठेवायला तशी परिस्थिती तुम्ही महाराष्ट्रात देऊ नका आरोपींना कठोर शासन करा एक केलेली तुम्ही शिक्षा अच्छा महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने उदाहरण घालून दे आणि तुम्हाला सांगतो हा लढा कुंपेपर्यंत आपण सर्वजण मागे हटायचं हा लढा त्यांच्या पुरता नाही देशमुख कुटुंबापुरता लढा नाही संबंध महाराष्ट्राचा लढा आहे प्रत्येक माणसाचा